ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे जिल्ह्यातील परिमंडळ दोन अंतर्गत भिवंडी शहर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात धामणकर नाका चौकाजवळील विविध गल्ल्यांमध्ये अवैध मटका जुगार खुलेआम सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. धामणकर नाका चौक, बिरजू पावभाजीच्या गल्लीत, मिरची कांडपच्या समोर, साई अपार्टमेंटच्या लगत गल्लीत व तसेच धामणकर नाका रोड तिरुपती हॉस्पिटलच्या समोर, जय मल्हार टी स्टॉलच्या गल्लीत झाडाखाली असलेले टू व्हीलर गॅरेजच्या लगत काळ्या रंगाचा पडदा लावलेला आहे. त्याच्या आत देखील अवैध मटका जुगार चालू आहे. अशा ठिकाणी हा जुगार व्यवसाय बिनधास्तपणे सुरू असल्याचे दिसून आले आहे. विशेष म्हणजे काही ठिकाणी काळ्या रंगाचे पडदे लावून गुप्तपणे हा व्यवसाय चालवला जातोय. या जुगार केंद्रांमुळे स्थानिक नागरिकांना त्रास होत असून अनेकांची आर्थिक लूट आणि फसवणूक होत आहे. मात्र या प्रकाराकडे भिवंडी शहर पोलीस प्रशासनाचा कानाडोळा असल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येत आहे. नागरिकांनी या प्रकाराबाबत परिमंडळ दोनचे उपायुक्त मोहन दहीकर यांच्याकडे सदर जुगार व्यवसायाची सखोल चौकशी करून कठोर कारवाई केली जावी आणि हे जुगार केंद्र कायमस्वरूपी बंद करण्यात यावे अशी स्थानिकांची मागणी आहे. यावर पोलीस प्रशासन काय कारवाई करते याकडे स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांचे लक्ष लागले आहे.